अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा दुसरा दिवस गायिका साधना सरगम आणि गायक abhijit_bhattacharyya यांच्या सदाबहार गाण्यांमुळे संस्मरणीय ठरला. 90च्या दशकातील या एकापेक्षा एक सरस गाण्यांना अंबरनाथकरांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. साधना सरगम आणि abhijit_bhattacharyya ही 90च्या दशकापासून गाजलेली गायक जोडी म्हणून ओळखली जाते. गायिका साधना सरगम यांनी पहला नशा, हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, आपके आ जाने से, जब कोई बात बिगड़ जाए अशी त्यांची गाजलेली गाणी सादर केली. या गाण्यांना अंबरनाथकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर त्यानंतर गायक abhijit_bhattacharyya यांच्या बादशहा, वादा रहा, बडी मुश्किल है, बस इतना सा ख्वाब है या सदाबहार गाण्यांनी अंबरनाथकरांना वेड लावलं. abhijit_bhattacharyya यांच्या गाण्यांनाही अंबरनाथकरांनी मोठी दाद दिली. यानंतर गायक जय भट्टाचार्य यांनीही आपली गाणी सादर केली. या गाण्यांना तरुणाईने मोठी दाद दिली आहे.
कितने जलवे हैं आंखों में है जिनसे चांदनी, कितने तो बातें हैं कानों में है जिनसे रागनी, ये चले जैसे जरा बल खा के, वो चले जैसे जरा इतरा के, ये मिले जैसे जरा इतरा के, वो मिले जैसे जरा शर्मा के।
या कार्यक्रमाला आमंत्रित केल्याबद्दल साधना सरगम आणि abhijit_bhattacharyya यांनी आयोजक खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि या कार्यक्रमाला दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल अंबरनाथकरांचे आभार मानले. इतक्या दर्दी रसिकांसमोर येण्याची संधी आयुष्यात इतक्या उशिरा मिळाली याचे वाईट वाटते, पण आज ती संधी मिळाली याचा आनंद असून याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे विशेष आभार मानतो असे गायक abhijit_bhattacharyya यांनी सांगितले.
मैंने कहा था ना स्टेज में एक एक को देख लूंगा, आज मैंने हजारों लाखों ऑडियंस को एक एक को चुन चुन के गाना सुनाया, एक एक से मैंने, मेरा इतने साल से आ रहा हूँ अमरनाथ, बहुत चांस मिला लेकिन गाने का चांस नहीं मिला था। घूमा, ये किया, रिहर्सल पाया, कितनी बार रिहर्सल पाता था यहाँ पे जब मैं नया नया था बॉम्बे। मेरे अकॉर्डियन वाले यहाँ पे कोई डोंबिवली में रहता था, कोई कल्याण में, कोई अंबरनाथ में। बहुत यादें थी, तो सब सपना था कि कभी शायद हमको चांस मिलेगा और इतना बड़ा एक शो है तो उस बीच में मुझे भी चांस मिला। आह, मज़ा आ गया एंड मैंने तो बिल्कुल धमाल किया। मैं ऑडियंस अच्छी होनी चाहिए, इतना खतरनाक ऑडियंस, इतना रॉकिंग ऑडियंस था, इसलिए मेरा शो बहुत अच्छा हो गया। I am so happy. और श्रीकांत शिंदे जी का बहुत आभार हूँ, ग्रेटफुल हूँ कि उन्होंने मुझे ऐसी जगह एक अवसर दिया. Love you.
नमस्कार. मला खूपच आनंद झाला इथे येऊन, कारण हा 4 दिवसाचा इतका मोठा फेस्टिवल जो डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आयोजित केला आहे, अतिशय सुंदर आयोजन आणि अतिशय अंबरनाथवासियांनी मनापासून ही गाणी ऐकली, त्यांना आवडणारी गाणी होती आणि त्यांनी अक्षरशः खूप कौतुक केलं, त्याबद्दल मला खूप आनंद झाला. हा 4 दिवसाचा नुसतंच सांगीतिक नाही तर सांस्कृतिकही सोहळा आहे. तर इतका छान सोहळ्यामध्ये मला येण्याची संधी मिळाली, मी या फाउंडेशनची खूप आभारी आहे.
आर्ट फेस्टिवलच्या दुसऱ्या दिवशी अंबरनाथकरांनी मोठा प्रतिसाद दिला. मुख्य कार्यक्रमाचे ठिकाण तर हाऊसफुल झालेच, पण बाहेरच्या परिसरातही लोक कार्यक्रम ऐकण्यासाठी उभे होते. बाहेरच्या परिसरात लावलेल्या LED स्क्रीनवर अंबरनाथकरांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. तिसऱ्या दिवशी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये गायक कैलास खेर आपली कला सादर करणार असून चौथ्या आणि शेवटच्या दिवशी गायक सोनू निगम यांची live इन कॉन्सर्ट होणार आहे.